Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खिचडी तर आपण नेहमीच खातो, पण आज स्पेशल उन्हाळ्यासाठी खास खिचडी बनवलेली आहे. उन्हाळ्यासाठी काय खास आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण खिचडी खायला खूप छान आणि खूप टेस्टी लागते. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप खूप आवडते आणि अगदी कोणत्याही वेळेला खाण्याजोगी ही खिचडी होते. तुम्ही सकाळच्या जेवणामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये ही खिचडी हमखास बनवू शकता. खूप जास्त वेळही लागत नाही आणि खूप छान खमंग आणि चमचमीत अशी खिचडी होते. अगदी पोटभर जेवण झाल्यासारखे वाटते आणि पचायला खूप हलकी अशी राहते. त्यामुळे उन्हाळ्यासाठी अतिशय परफेक्ट अशी डिश आहे. खिचडीवरून मी थोडंसं साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप घातल्यानंतर तर खिचडी खायला खरंच खूपच भन्नाटाची लागते. या खिचडीमध्ये मी काही भाज्याही घातल्या आहेत. आता सध्या त्या भाज्या दिसत नाहीत, पण मी जेव्हा ही खिचडी शिजायला घातली होती तेव्हाच मी यामध्ये काही भाज्या ॲड केल्या होत्या. चला तर मग आजची ही खमंग रेसिपी जरा डिटेलमध्ये पाहूयात. या ठिकाणी मी अर्धी वाटी मूग घेतले आहेत. त्यानंतर एक वाटी तांदूळ घेतले आहेत. तुम्ही तांदूळ कुठलाही वापरला तरीही चालेल, घरात जो नेहमी खाता तोही वापरला तरीही चालतो. मूग आणि तांदूळ दोन्हीही कच्चेच वापरले आहेत. कोणी कोणी मूग भाजूनही घेतं, पण मी हे मूग भाजलेले नाहीत. अगदी दोन्ही पदार्थ मी कच्चेच वापरलेले आहेत. दोन्ही पदार्थ छानपैकी मिक्स करून स्वच्छ दोन ते चार पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला असे वाटले की मुगावरती पावडर वगैरे आहे तर तुम्ही मूग वेगळे आणि तांदूळ वेगळे असेही धुवू शकता. त्यानंतर आपल्याला हे दोन्ही पदार्थ कुकरमध्ये टाकायचे आहेत. कुकरमध्ये टाकल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि घरामध्ये जी तुमच्याकडे पालेभाजी उपलब्ध आहे ती कुठलीही पालेभाजी तुम्ही टाकू शकता. या ठिकाणी मी एक वाटी भरून करडीची भाजी कट करून टाकली आहे. तुम्ही पालक टाकू शकता, मेथी टाकू शकता किंवा इतर तुमच्या आवडीच्या दोन ते तीन भाज्याही तुम्ही ॲड केल्या तरीही चालेल. भाज्या ॲड केल्यानंतर परत एकदा थोडंसं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक टोमॅटो कट करून घेतला आहे आणि एक बटाटाही कट करून घेतला आहे, तोही आपल्याला खिचडीमध्ये घालायचा आहे. टोमॅटो आणि बटाटा घातल्यानंतर चवीनुसार थोडेसे मीठ टाकायचे आहे आणि व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचे आहे. दोन ते तीन ग्लास पाणी ॲड करायचे आहे. मी ही खिचडी मोठ्या कुकरमध्ये शिजवून घेत आहे आणि छानपैकी झाकण लावून कुकरला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. आता पाहू शकता डाळ आणि मूग खूप छान शिजले गेले आहेत, भाज्याही खूप छान शिजल्या गेल्या आहेत. खिचडी आपल्याला जरा पातळसर बनवायची आहे म्हणून मी यामध्ये दोन ते अडीच ग्लास गरम पाणी ॲड केले आहे. आता आपल्याला ही खिचडी पळीच्या साहाय्याने छानपैकी घोटून घ्यायची आहे, म्हणजे खिचडी अजूनच मऊसर होऊन जाते. जेव्हा हे पदार्थ गरमच आहेत तेव्हाच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे.
जे आपण पाणी टाकतो तेही पाणी या खिचडीमध्ये छानपैकी शोषून घेतले जाते किंवा छ छानपैकी ते ॲब्झॉर्ब होते. त्यानंतर आपल्याला या खिचडीला छानपैकी फोडणी देऊन घ्यायची आहे. तर फोडणीसाठी मी गॅसवरती पातेले ठेवले आहे. पातेल्यामध्ये एक कांदा टाकलेला आहे आणि जे आपण घोटून घेतलेली खिचडी होती त्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. मीठ ॲड केल्यानंतर परत एकदा खिचडी छानपैकी हलवून घ्यायची आहे. आता आपण लगेचच खिचडीला फोडणी देऊन घेणार आहोत. कांदा छानपैकी लाल झालेला आहे आणि आपली खिचडी छान घोटून झालेली आहे. पाच ते सहा कढीपत्त्याचे पाने यामध्ये मी घातले आहेत. अर्धा चमचा हळद ॲड केली आहे आणि दोन चमचे घरातील साठवणीतला जो मसाला आहे तो टाकलेला आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवली आहे. पाच ते सहा लसूण पाकळ्या मध्ये मध्ये कट करून किंवा त्याचे तुकडे करून त्याही या फोडणीमध्ये घातलेल्या आहेत. आता घोटून ठेवली जी ठेवलेली जी खिचडी आहे ती आपल्याला या पातेल्यामध्ये ओतून घ्यायची आहे. दोन्ही पदार्थ खूप गरम गरम असे आहेत. आता सर्व खिचडी एकदा व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. आता गॅसची जी फ्लेम आहे ती अतिशय लो करून घ्यायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही खिचडी पाच मिनिट छानपैकी उकळून घ्यायची आहे. किंवा अजून थोड्या भाषे वेगळ्या भाषेत सांगायचं म्हटलं तर खिचडीला अजून थोडे शिजवून किंवा दम देऊन घ्यायचे आहे. तत्पूर्वी मी यावरती थोडेसे शेंगादाणे, हे शेंगादाणे मी तळून घेतलेले आहेत आणि थोडेसे पनीरचे जे पीसेस आहेत ते ॲड करून घेत आहे. पनीरही मी थोडंसं तळून घेतलं होतं. याने खिचडीला स्वाद थोडासा छान येतो. माझ्याकडून पनीरचे तुकडे थोडेसे मोठे मोठे झालेले आहेत. अतिशय छोटे छोटे तुकडे केले तर खूप छान अशी ही खिचडी होऊन जाते. जेव्हा आपण या खिचडीला फोडणी देतो तेव्हा पूर्ण घरामध्ये खूप छान असा वास येतो. खूप सुंदर अशी खिचडी होते, खायला तर खूपच टेस्टी लागते. ही खिचडी जेव्हा मी इथपर्यंत बनवली त्यावेळेला अचानक माझ्याकडे पाहुणे आले. मग मी पाहुण्यांना ही खिचडी सर्व केली. त्यामुळे जेव्हा खिचडी अतिशय ताजी ताजी तयार होत होती तेव्हा मला ते सर्व करणं तुम्हाला दाखवता आलं नाही. मी पाहुण्यांना दोन ते तीन प्लेट तरी खिचडी सर्व केली असेल. आता त्यानंतरचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. यामध्ये मी मूठभर कोथिंबीर ॲड केली होती आणि त्यानंतर अतिशय मंद गॅसवरती पाच ते सहा मिनिट मी खिचडी छानपैकी शिजू दिली किंवा उकळू दिली, काहीही म्हणू शकता. अतिशय छान आणि खमंग अशी खिचडी होते. सर्व जे पदार्थ आहेत ते अगदी एकजीव होतात या नंतरच्या चार ते पाच मिनिटाच्या शिजवण्याने किंवा दम देण्याने. आणि खूप छान अशी टेस्ट या खिचडीला येते, खूप छान वास येतो. नेहमी नेहमी त्याच त्याच चवीची खिचडी खाऊन आपणही कंटाळतो, त्यावेळेला उन्हाळ्यासाठी अतिशय परफेक्ट अशी खिचडी होते. यामध्ये भाज्याही भरपूर घालता येतात. मी ही खिचडी दुपारच्या जेवणामध्ये बनवली होती. खरंच खूप छान आणि खूप टेस्टी, खूप खमंग अशी होते. वरून थोडेसे साजूक तूप घालून आपल्याला ही खिचडी सर्व करायची आहे. खूप टेस्टी लागते. नक्की एकदा उन्हाळ्यासाठी ट्राय करून पहा, अतिशय खमंग होते. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.